उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांची नक्कल केल्याप्रकरणी भाजपचे जयप्रकाश नारायण चौकात तीव्र निदर्शने. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांची नक्कल केल्याप्रकरणी अकोल्यात भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते आक्रमक. राहुल गांधी आणि काँग्रेस विरोधात भाजप पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी आक्रमक पवित्रा घेत आज दिनांक 21 डिसेंबर 2023 रोजी अकोल्यातील जयप्रकाश नारायण चौकात राहुल गांधी, काँग्रेस विरोधात निदर्शने केली. संविधान पदावर असणाऱ्या व्यक्तींचा अपमान सहन केला जाणार नाही. असा प्रकार होत असेल तर जशास तसे उत्तर देण्यात येईल, असा इशारा यावेळी देण्यात आला. बंटी हो या पप्पू हो, नहीं चलेगा देश का अपमान. भारत माता की जय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाचा अपमान करणाऱ्या काँग्रेस व त्यांच्या सहकाऱ्यांचा धिक्कार असो. जय श्रीराम असे नारे देत भाजपने विरोध दर्शविला. यावेळी भाजपचे लोकप्रतिनिधी सह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पवित्र अशा देशाच्या संविधानावर जिथं चर्चा होते, अशा राज्यसभेमध्ये इथले सभापती आणि देशाचे उपराष्ट्रपती जगदीपजी धनखड यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणे, हातवारे करणे, व्यंग करणे, अशा पद्धतीचं बालिश आणि अतिशय किळसवादं काम श्री बॅनर्जी आणि श्रीयुत राहुल गांधी यांनी त्याचं शूटिंग केलं. अशी ही संस्कृती या देशामध्ये येऊ पाहत आहे आणि याचा तीव्र शब्दात निषेध, नापसंती भारतीय जनता पक्ष व्यक्त करते. आणि म्हणून आम्ही मोर्चा काढलेला आहे की समाजामध्ये कुठेतरी संवेदना असली पाहिजे. आपण कोण्या ठिकाणी काय करून राहिलो याचं भान असलं पाहिजे. त्यांचे डोळे उघडण्याचं काम या मोर्चा माध्यमातून आम्ही करणार आहे.